नमस्कार मंडळी, मी आहे रुपाली आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे खमंग चुलीवरची चव या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत पारंपरिक अशी shepuchi bhaji. शेपूच्या भाजीला बडीशेपची पाने किंवा सुवा भाजी असेही म्हणतात. तर चला सुरुवात करूया आपल्या साहित्याला. सर्वात प्रथम मी घेतलेलं आहे इथे shepuchi bhaji. त्यानंतर घेतलेलं आहे मी तेल, मिर दोन मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत आणि लसूण घेतलेला आहे. त्यानंतर इथे घेतलेलं आहे चवीनुसार मीठ. इथे घेतलेली आहे मी मुगाची डाळ घेतलेली आहे, ती थोडी मी एक दहा पंधरा मिनिटं झाली भिजवत ठेवलेली होती. त्यानंतर मी घेतलेलं आहे इथे थोडंसं खोबरं. सर्वात प्रथम मी इथे तापत ठेवली होती कढई, त्यामध्ये टाकते मी तेल. आपल्याला तेल जरा तापून घ्यायचं आहे व्यवस्थित. तेल आपलं गरम झालेलं आहे आणि मी त्याच तेलात लसूण आणि मिरची एकत्र टाकते. लसूण व्यवस्थित तेलात भाजून द्यायचं, जेणेकरून जो भाजीमध्ये जी लसणाची चव हवी असते ती त्यामध्ये सहज उतरली जाते. तर त्यासाठी जरा लसूण व्यवस्थित भाजून घेतली पाहिजे. आणि लसूण भाजीमध्ये अजिबात स्किप करायला नको, कारण लसणामुळे जी चव असते ती खरी त्या भाजीला जी चव असते ती लसणामुळेच असते. तर त्यासाठी लसूण हा त्या भाजीमध्ये घालावाच. आणि ह्या भाजीचे तसे बघायला गेले तर खूप सारे फायदे सुद्धा आहेत. तर त्यामध्ये आता मी ऍड करत आहे, मी डाळ घेतली होती ती डाळ मी ऍड करत आहे. मुगाची डाळ भिजायला जास्त वेळ लागत नाही आणि शिजायला तर अजिबात वेळ लागत नाही, म्हणून मग मी मुगाची डाळ घेतली होती. पण तुमच्या चॉईसनुसार तुम्ही कोणतीही डाळ भाजीमध्ये ऍड करू शकताय, त्याने सुद्धा बऱ्यापैकी छान चव येते भाजीला. आता मी याच्यात भाजी ऍड करणार आहे. त्यात मी थोडंसं मीठ ऍड करणार आहे. आता ते आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची भाजी.
व्यवस्थित ही भाजी डाळ जी आहे ती सगळीकडे लागली पाहिजे अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आणि मिक्स करत असताना ही भाजी बऱ्यापैकी बऱ्याच वेळा गुठल्या होण्याची शक्यता असते, तर ती आपल्याला व्यवस्थित सोडून सोडून घेऊन ती भाजी एकजीव करायची असते. तर मी इथे डाळ ही व्यवस्थित आतमध्ये मिक्स करून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय या भाजीला पाणी सुटतं, त्यामुळे डाळ आपल्या मनाने यात शिजली जाते, त्यामुळे एक्स्ट्राचं पाणी आपल्याला ऍड करायची गरज पडत नाही. आणि बघा तुम्ही, मी जी घेतली होती प्लेटभर भाजी, पण प्रमाण तिचं किती पटीने कमी झालंय. तर आता आपल्याला थोडंसं याला एक दोन मिनिटं फक्त झाकण ठेवून थोडंसं पाणी सुटेपर्यंत अजून जास्त पाणी थोडीशी शिजून घेऊया. मी झाकण काढून बघितलं आहे तर भाजी खूप छान आपली शिजलेली आहे. मी आता यामध्ये ऍड करत आहे खोबरं. कोकण म्हटलं आणि कोकणातल्या भाजीत खोबरं नाही हे होणं तर शक्यच नाही. तर मी इथे खोवून घेतलेलं खोबरं घातलेलं आहे, ऑप्शनल आहे. तर आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. खोबरं घातल्यामुळे तुम्ही बघू शकता भाजीला किती छान असा कलर आणि भाजी किती सुंदर अशी दिसते आणि एकदम गावरान पद्धतीसारखी अशी भाजी आपली दिसते. तर भाजी आता आपली तयार आहे आणि भाजीचे बरेच फायदे आहेत. तर भाजी आपली बनवून तयार आहे आणि आता आपण एका प्लेटमध्ये ही सर्व करून घेऊया. ही भाजी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, इवन भातासोबत, भाकरीसोबत, पुरीसोबत, कशासोबतही भाजी आपण खाऊ शकतो.
तर आपली इथे ही shepuchi bhaji बनवून तयार आहे आणि ही भाजी आज मी भाकरीसोबत सर्व केली आहे. तर आणि खायला सुद्धा खूप छानच लागेल. बाहेर पाऊस आणि आतमध्ये अशी गरम गरम भाजी आणि गरम गरम भाकरी खाण्यात मजा वेगळीच आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या मित्रांसोबत शेअर करा.